पक्षामध्ये नाही, पण तुम्ही सर्वजण एकत्र आलं तरच ते शक्य आहे. त्यासाठी पुढच्या काळामध्ये ज्या निवडणुका येतील आपापसातले मतभेद विसरून आपण सर्वजण एकत्र येऊन काम केलं तरच त्या ठिकाणी फायदा होईल. आम्ही आजच्या या आढावा बैठकीमध्ये जास्त भाषण करणार नाही, कृतीवरती जास्त भर
या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे, माजी आमदार फारुख शाह, माजी आमदार आयरे डी एस आयरे सर, माजी आमदार शरद पाटील सर, माजी आमदार रामकृष्ण पाटील साहेब, कैलास चौधरीजी, संजीवनी गांगुर्डे, श्यामभाऊ सनेर, जयाताई साळुंके, किरण दादा शिंदे, किरण पाटील, बापूसाहेब देशमुख, सुमित पवार, सारांश भावसार, आशिष आयरे, दीपक जगताप, बापू महाजन, अनिल दादा मुंदडा, रईस काजीजी आणि सर्व समोर बसणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये.
आहे आणि जो खस्ता खात, जो ताकद देतो, जो मेहनत करतो, त्याच्यावरती अन्याय होता कामा नये ही जबाबदारी माझी आणि माझ्याबरोबरच्या पदाधिकाऱ्यांची. कुणीतरी काहीतरी माझ्या कानात येऊन सांगेल आणि मी त्याचा ऐकून निर्णय घेईल हे डोक्यात असेल तर तुम्ही सगळं काढून टाका, असं अजिबात होणार नाही. मी कोणाचंच ऐकत नाही, कोणाच्याही जवळ बसलो, कोणाच्याही घरी जेवायला गेलो तरी समजून घ्या मी त्याचं ऐकेलच ही जबाबदारी अजिबात नाही. कारण मी दादांचा पठ्ठ्या आहे, तुम्हाला माहिती आहे दादांचे विचार कसे आहेत. आणि मी काँग्रेस पक्षात गेलोय, शा हमारी हलक्या कानामुळेच काँग्रेस पक्ष सोडावा लागला मला. काँग्रेस पक्षामध्ये ज्या गोष्टी घडत होत्या आतापर्यंत, याचं ऐकून घे, त्याचं ऐकून घे, चांगल्या कार्यकर्त्याला न्याय नको देऊ, घराणेशाही चालू ठेव, या सगळ्या या सगळ्या परिस्थितीमुळे मला काँग्रेस पक्षाच्या बाहेर पडावं लागलं. मी ज्या परिस्थितीतून बाहेर पडलो त्याची मला पूर्णपणे जाणीव आहे. माझ्याजवळ मेरिट असताना मला न्याय मिळत नाही अशी जेव्हा धारणा या ठिकाणी कार्यकर्त्याच्या मनामध्ये तयार होते तेव्हा कार्यकर्ता पक्ष सोडून इतर पक्षामध्ये जातो. त्यामुळे आपल्याला आपल्या पक्षामध्ये असलेल्या कार्यकर्त्याची ताकद ओळखून, त्याची किंमत ओळखून त्याची या ठिकाणी नेमणूक योग्य जागेवर,
पक्षामध्ये नाही, पण तुम्ही सर्वजण एकत्र आलं तरच ते शक्य आहे. त्यासाठी पुढच्या काळामध्ये ज्या निवडणुका येतील आपापसातले मतभेद विसरून आपण सर्वजण एकत्र येऊन काम केलं तरच त्या ठिकाणी फायदा होईल. आम्ही आजच्या या आढावा बैठकीमध्ये जास्त भाषण करणार नाही, कृतीवरती जास्त भर.
नगरपालिकेच्या वार्डाची नावं, न महानगरपालिकेच्या वार्डाची नावं, प्रभागाची नावं, ही नावं आम्ही पक्षाकडे सबमिट करणार आहोत. आणि पक्ष त्यामध्ये या ठिकाणी एक एजन्सी नेमेल, पक्ष आढावा नेमेल, आढावा घेईल आणि पक्ष निर्णय घेईल कोणाला तिकीट द्यायचंय. आम्ही नाही, आम्ही निर्णय नाही घेणार तिकीट कोणाला द्यायचंय. मी आणि सुरक्षा बसून निर्णय घेईल असं तुम्हाला वाटतं असेल तुम्ही काढून टाका मला तुम्ही. आम्ही फक्त टपाले आहोत, आम्ही तुमचं टपाल घेऊन पक्षाच्या नेत्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पण सत्य परिस्थितीचं टपाल त्या ठिकाणी जाणार. तुमच्या योग्य भावना योग्य वेळी योग्य ठिकाणी पोहोचवणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे, त्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही.
त्यामुळे जरी वरच्या नेत्यांमध्ये काही मतभेद असले, माझ्या आपल्याला सर्वांना विनंती आहे की ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये संशय असेल त्यांनी मला डायरेक्ट फोन करा, मला डायरेक्ट येऊन भेटा आणि मला डायरेक्ट सांगा. आम्ही कोणाचंही ऐकत नाही, आम्ही कोणाचं ऐकण्यासाठी नाही, कारण हा पक्ष कोणा एका व्यक्तीसाठी, कोणा एका वशिल्यासाठी आणि कोणा एका याच्यासाठी नाही आहे. तर तमाम चांगले कार्यकर्ते निर्माण झाले पाहिजे, कार्यकर्त्यांना ताकद मिळाली पाहिजे, पक्ष वाढला पाहिजे. पक्ष वाढल्याशिवाय आम्हाला, त्यामुळे त्यांनी दुसऱ्या माणसाने इकडे तिकडे लुडबुड करण्याची गरज नाही. आणि ज्यांना निवडणुका लढवायच्या नाही त्यांनी या भानगडीत पडायचंच नाही. सल्ला द्या, फुकटचा सल्ला आम्ही कोणाला मागितलेला नाही. आणि माझं फार स्ट्रिक्ट काम आहे, तुम्हाला माहिती आहे माझं काम कारभार फार स्ट्रिक्ट आहे. माझ्यावरती कोणी आरोप या ठिकाणी मी जर माझं खातं बदललं तरी माझ्यावरती कुठलेही आरोप कोणीही केलेले नाही. तर पत्रकारांनी त्यांच्या सोयीने या बातम्या छापल्या आणि बातम्याचा पराचा कावळा आमच्या विरोधी पक्षाच्या जनतेने केला. लोकांमध्ये गैरसमज निर्माण व्हायला नको म्हणून पक्षश्रेष्ठीने घेतलेला निर्णय आणि त्याचं आम्ही स्वागत केलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारचे कुठलेही आरोप आमच्यावरती आजही नाही, कालही नव्हते आणि उद्या सुद्धा राहणार नाही. त्यामुळे आपण धुळे जिल्ह्यातल्या जनतेने, कार्यकर्त्यांना मी विश्वास देतो की कुठल्याही प्रकारचं गैरकृत्य आमच्याकडून या ठिकाणी होणार नाही. ज्याच्या ज्याच्यामध्ये मेरिट आहे, जसं जसं आहे त्याच्याशी चर्चा करून आपल्याला या ठिकाणी निर्णय घ्यायचा आहे. उद्याच्या पातळीवर जर स्थानिक पातळीवरती आपल्याला जर आघाडी करायची वेळ आली आणि स्थानिक पातळीवर जर आपण बसून जर आपलं एकमत झालं तर त्या दृष्टिकोनातून चांगली गोष्ट आहे, आपण विचार करू. तुम्ही म्हणत असाल की आम्हाला नाही करायची आघाडी, नाही करणार, पण शेवटी डिपेंड्स म्हणजे तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांवरती डिपेंड्स आहे. ज्यांना निवडणूक लढवायची आहे त्यांनी सांगायचं, ज्यांना निवडणुकीला सामोरं जायचं त्यांनी सांगायचं की या निवडणुकीमध्ये आपल्या एवढ्या जागा निवडून येऊ शकतात, एवढ्या जागा आपण लढवलं तर आपला फायदा आहे, एवढ्या जागा जर आपण दुसऱ्याला दिल्या तर आपल्या जागा निवडून होतील, त्यांच्या जागा निवडून होतील, दोन्ही होत असेल तर आपण दोन्हीचा विचार करू. शेवटी आपलं सरकार राज्यामध्ये एक आहे, युतीचं सरकार आहे. सरकारच्या राज्य पातळीवरती काय निर्णय होतात, जर ते स्थानिक पातळीवरती निर्णय सोपवणार असतील तर मग स्थानिक नेतृत्वाशी बोलून आपण त्यांच्याशी चर्चा करू. त्यामुळे दोन्ही तिन्ही बाजूने तपासून आपला निर्णय घेतला जाईल. आपल्याजवळ वेळ भरपूर आहे, परंतु तरी सुद्धा अजून दोन तीन दिवसाचा कालावधी आहे. या कालावधीमध्ये नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या संदर्भातली इत्थंभूत आकडेवारी.